नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. या ठिकाणी माहे नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते मे दोन हजार बावीस या कालावधीत गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या मालमत्तेच्या नुकसान भरपाईकरता जिल्हा सिंधुदुर्ग येथील आपदग्रस्तांना येणाऱ्या खर्चासाठी निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता दिलेली आहे. तर नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण gr आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. माहे नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस या कालावधीत गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या मालमत्तेच्या नुकसानासाठी पंधरा पॉईंट झिरो चार लक्ष अनुदान मिळण्याबाबत विभागीय आयुक्त कोकण यांनी संदर्भ क्रमांक पाच दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राद्वारे केलेल्या निधीच्या मागणीच्या अनुषंगाने निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. शासन निर्णय पाहूया. नोव्हेंबर दोन हजार एकवीस ते मे दोन हजार बावीसमध्ये गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या मालमत्ताच्या नुकसान भरपाईसाठी विभागीय आयुक्त कोकण यांना पंधरा पॉईंट झिरो लक्ष इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता दिलेली आहे. आता हा जो निधी आहे कोकण यांना वितरित करावा. तसेच विभागीय आयुक्त कोकण यांनी सदर निधी तात्काळ जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांना वितरित करण्याची कारवाई करावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता वरील प्रयोजनासाठी लेखाशीर्ष असा आहे की सहाय्यक अनुदाने वेतनोत्तर खालील मंजूर तरतुदीमधून पुनर्नियोजनाद्वारे मागणी या ठिकाणी लेखाशीर्ष नैसर्गिक आपत्तीच्या निवारणासाठी अर्थसहाय्य, पूर, चक्रीवादळे इत्यादी एकशे तेरा घर दुरुस्ती पुनर्बांधणीसाठी. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.